परवा दिनांक अठरा अकरा दोन हजार वीस रोजी पळसखेडा पिंपळे मध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आज आमचे काही सहकारी मित्र, शेतकरी पुत्र मंगेश साबळे, पंकज पिंपळे या दोघांनीही त्या घटनेचा निषेध करत आज त्या गावातील पाण्याच्या टाकीवर पेट्रोलच्या कॅनी घेऊन त्यांनी या घटनेचा निषेध केला आणि त्यांच्या काही मागण्या आहेत. गेल्या एक वाजेपासनं ते तिथे वरती चढलेले आहेत. ऑलरेडीच आम्ही आमचे तीन मित्र, शेतकरी पुत्र, ज्याचं जगणं शासनाने आणि सरकारने कदाचित मान्यच केलेलं नाहीये असे गमावून बसलेलो आहे. आता यांनाही चार वाजेचा टाइम दिलेला आहे, पण कुठल्याही पद्धतीची हालचाल किंवा कुठल्याही पद्धतीचे मागणीना मला वाटत नाही ते देत आहेत. पण जर त्यांना काहीही झालं चार वाजेनंतर तर याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटतील. आणि आम्ही अशी विनंती करतो प्रशासनाला की तीन याला तीन जणांचा बळी तर गेलाच, पण आता आणखी जाण्याचा वाट तुम्ही पाहू नका. आणि माझं सर्व रिपोर्टर न्यूज चॅनल तसेच सर्वांना अशी विनंती आहे की आता ही पोस्ट सर्वांपर्यंत पोहोचू द्या. हा शेतकऱ्यांचा लढा आहे, शेतकरी पुत्रांचा लढा आहे. किती दिवस माझे शेतकरी पुत्र, शेतकरी मित्र तसेच शेतकरी बांधव असेच मरतील आणि त्यांची कोणीही दखल घेणार नाही. या याचा घटनेचा निषेध करत आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. आमची पुन्हा एकदा स्थानिक प्रशासनाला विनंती आहे की चार वाजेच्या आधी कलेक्टर साहेबांनी येऊन त्यांच्या तिन्ही मागण्या मान्य करून त्यांना लेखी आश्वासन द्यावं व त्यांना कुठल्याही पद्धतीचं काही जरी झालं तर याची सर्वस्वी जिम्मेदार ही शासनावरती असेल असं आम्ही या ठिकाणी नमूद करतो.